7 स्टेज Water Purifier संपूर्ण माहिती. 1, प्री फिल्टर स्टेज 1, डोळ्यांना दिसणारी घाण व माती तसेच पाण्यातील गढूळपणा काढला जातो. 2, inline sediment filter stage 2, डोळ्यांना न दिसणारे अतिसूक्ष्म धुळीचे कण, जैविक घटक, पाण्यातील विषारी घटक वेगळे करते. 3, inline pre carbon filter stage 3, दातांना व हाडांना हानिकारक असलेले अतिरिक्त फ्लोराईडचे प्रमाण कमी करते, तसेच पाण्यातील सूक्ष्मकण, केमिकल्स, क्लोरीन सारखे अनावश्यक घटक कमी करते. यानंतर आहे 4, RO membrane stage 4. Membrane सर्वात महत्त्वाचा फिल्टर आहे. याची छिद्रे अतिशय लहान म्हणजे 0.001 मायक्रॉन इतका असतो. त्यातून फक्त शुद्ध पाण्याचे थेंबच पुढे जाऊ शकतात. यामुळे पाण्यातील असलेली अतिजडत्व घटक, उदा आर्सेनिक सारखे घटक वेगळे केले जातात. 5, inline post carbon filter stage 5, पाणी चवदार व मिनरल्सयुक्त बनवते व पाण्याची नॅचरल चव राखून ठेवतो. यानंतर आहे 6, UV sterilizer UF filter stage 6, पाण्यातील बॅक्टेरिया आणि व्हायरस यांना डिॲक्टिवेट करण्याचं काम करतो. जंतू पाण्यातले मारले जातात. आणि 7 आहे TDS controller 7 stage 7, मानवाच्या शरीरासाठी जे आवश्यक असणारे पाण्यातील वेगवेगळ्या घटकांचं प्रमाण TDS संतुलित ठेवण्याचं काम केलं जातं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.